कशी होती अमुची आई, जशी दुधावरची साई. कैसे झाले माझ्या जीवा, कैसे झाले माझ्या जीवा. आ तीन जणांचं कुटुंब होतं दादांनो. ऐकण्यासारखा प्रसंग आहे. तीन जणांचं कुटुंब होतं आणि त्या तीन जणांचं कुटुंब अतिशय गरीब परिस्थितीचं कुटुंब होतं दादांनो. अहो त्या मुलाचा वडील, तो मुलगा झाल्यानंतर 3 वर्षात त्या मुलाचा वडील वारला आणि मुलाचे वडील वारल्यानंतर ती आईने त्या मुलाला खूप सांभाळलं, खूप सांभाळलं त्या मुलाला. अहो माझं देवाला एकच विनंती आहे, पांडुरंग परमात्मा, परमात्मा कोणाला दोन देवा, माझी एकच देवाला एकच विनवणी आहे, देवा देवा दोन लोकात लाजवेल एवढी गरिबी देऊ नको आणि दोन लोकात माजवेल एवढी श्रीमंती कोणाला देऊ नको. अहो अतिशय गरीब कुटुंब होतं, अतिशय गरीब घराणं होतं. वडील वारल्यानंतर, अहो वडील वारल्यानंतर त्या मुलाचा खूप काही सांभाळ केला. अहो त्या आईला राहायला घर नव्हतं, डोक्यावरती सप्पर होतं, त्या सप्पर खाली मुलाला घेऊन, मुलाला कुशीत घेऊन झोपायची ती आई. असं करत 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 मुलगा 5 वर्षाचा झाला. मुलाला शाळेत पाठवलं. शाळेत पाठवायची. रविवार आला की मुलाला शेतात घेऊन जायची. रविवार आल्यानंतर मुलाला शेतात ती आई घेऊन जायची आणि रविवार संध्याकाळी घरी यायची. परत ती आई कोणाकडून मीठ कोणाकडून मिरची मागून स्वयंपाक करायची. हो स्वयंपाक करायची आणि मुलाला आपल्या कुशीत घालून झोपायची. परत दुसऱ्या दिवशी मुलाला शाळेत पाठवायची आणि आई ती शेतात जायची. असं करत करत दुसरा रविवार आला आणि त्या मुलाला रविवारी ती आईने शेतात घेऊन गेली आणि शेतात घेऊन गेल्यानंतर रस्त्याने म्हशी पळत आल्या आणि रस्त्याने म्हशी पळत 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 त्या मुलाला त्या म्हशीने तुडवलं आणि तो मुलगा एका खड्ड्यात तो मुलगा पडला आणि मुलगा पडल्यानंतर मुलाचा डोळा फुटला. हो, मुलाचा डोळा फुटला. ती आईने सर्व लोकांना धावा धावा करत धावा धावा करत एकही लोक जमा झाले नाही. त्या मुलाला तसेच आईने धावा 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 करत ती आई दवाखान्यात गेली. दादांनो, अहो ती आई दवाखान्यात गेल्यानंतर ती आई आपल्या सारख्याने ती आईचा आत्मा बघितल्या जात नव्हता. एवढी ती आई तक तक करत होती दादा, एवढी धावपळ करत होती. डॉक्टरांनी सांगितलं, मावशी पहिले मुलाला आम्ही दवाखान्यात घेऊ शकत नाही, पहिले 50,000 रुपये तुम्ही माझ्या टेबलला ठेवा तर मुलाचं डोळ्याचं ऑपरेशन चालू करतो. आई म्हटली, माझ्या मुलाचा डोळा काय झाला? अहो तुमच्या मुलाचा डोळा फुटलेला आहे. ती आई म्हणते, डॉक्टर साहेब माझा एक डोळा देते पण माझ्या मुलाला व्यवस्थित ऑपरेशन करून माझ्या मुलाला सुधारून द्या. अहो ती आई फार धावपळ करत होती दादा, फार धावपळ करत होती. आणि आई एकच म्हणत होती, माझा पांडुरंग आहे, माझा पांडुरंग आहे, माझा पांडुरंग आहे. अहो त्या आईने स्वतःचा डोळा काढून डॉक्टरांच्या हातात दिला. लेकुराचे हित आहे माऊलीचे चित्त, ऐसी कैवाड्याची जाती करी लाभाविन प्रीती. दादा, अहो कोणती आई आहे त्या मुलाला डोळा दिला आणि डोळा दिल्यानंतर डॉक्टरांना सांगितलं, डॉक्टर साहेब तुम्ही ऑपरेशन चालू करा, डॉक्टर साहेब तुम्ही ऑपरेशन चालू करा, मी तुमच्या घराचे मोलकरीण होऊन तुमच्या घराचे भांडे आणि कपडे धुईल, सर्व काम मी तुमच्या घराचं करील डॉक्टर साहेब, पण माझ्या मुलाला वाचवा हो, माझ्या मुलाला वाचवा. अहो डॉक्टर साहेबांनी त्या आईची विनवणी बघितली. बघितल्यानंतर मुलाचे ऑपरेशन झाले. ऑपरेशन झाले, त्या मुलाचं ऑपरेशन झालं. ऑपरेशन झाल्यानंतर त्या आईने मुलाला घरी घेऊन गेली आणि मुलाला घरी घेतल्यानंतर मुलाची खूप काही टाईप ठेवली. अहो त्या मुलाला जेवण खाऊ घालून ती आई त्या डॉक्टराच्या घरी मोलकरीण म्हणून त्या आईने काम केलं दादा. अहो मुलगा असं करत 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 मुलगा दहावीत गेला. दहावीत गेल्यानंतर सर्व मुलं सहलीला जात होते आणि सर्व मुलांनी 2-2, 3-3 हजार रुपये आपल्या वडिलांकडून घेतले. आणि बघा दादा, गरिबी आणि श्रीमंती काय आहे हेच या प्रसंगामधून शिकण्यासारखं आहे. आईकडे आला, आई तू अशी कशी फुटक्या मनाची आहे आई, आई मुलं 2-2, 3-3 हजार रुपये वडिलांकडून घेताय, आई तुम्हाला एकही हजार रुपये देत नाही. बाळा, हे बाळा, तुला मी एवढा खर्च केला, तुझा दवाखान्याचा सर्व खर्च केला. अरे पाऊस आहे, 4-5 दिवसापासून शेतामध्ये वाप नाही दादा. अरे वाप आल्यानंतर मी निंदायला जाईल, मी कामाला जाईल, मी काम केल्यानंतर मी तुला 2000 रुपये निश्चित देईल, फक्त मला 2 दिवस वेळ दे. अहो मुलगा तसं करत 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 मुलगा रागाने शाळेत गेला आणि ती आई त्या मुलाने एकही घास खाल्लेला नव्हता. अहो ती आईने डबा घेतला, डबा घेतल्यानंतर ती आई शाळेत गेली आणि त्या शिक्षकांना सांगते, माझा बबलू नावाचा मुलगा आहे आणि या बबलू नावाच्या मुलाने असं केलेलं आहे, त्याने एकही घास खाल्लेला नाही. अहो त्या मुलाला त्या आईची लाज वाटत होती. का लाज वाटत होती? अहो तो आईने शाळेत पाऊल टाकताच सर्व त्याचे मित्र चिडवू लागले, आंधळीचा मुलगा आहे, आंधळीचा मुलगा आहे. आणि त्या मुलाला खूप राग आला. राग आल्यानंतर त्या मुलाने धावपळीने डबा घेतला. डबा घेतल्यानंतर तो डबा बाजूला ठेवला आणि आईला म्हटला, घरी जा, तू शाळेत यायचं नाही. अहो असा कसा मुलगा आहे दादा हा. परत शाळा सुटली. शाळा सुटल्यानंतर मुलांनी चिडवलं, आंधीचा मुलगा, आंधीचा मुलगा. अहो असं करत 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 घरी आला आणि आईला म्हटला, आई, ए आई, तू माझी आई नाहीस, तू माझी आई नाहीस. असं करत करत मुलगा विदेशाकडे चालले गेला आणि विदेशाकडून 10 वर्षात त्या आईने मुलाला पत्र लिहिलं. काय पत्र लिहिलेलं असेल? बाळा, तू मला जसं सोडून गेला तशी मी तुझी वाट पाहते रे. मी सर्व गावकरींना सांगले माझा मुलगा मला दिसत नाही, परंतु मी पत्र लिहिते. आई पत्र लिहित होती, बाळा तुला लाज वाटत होती माझी. अरे माझी लाज का वाटत होती? अरे मुलं तुला फुटकी का म्हणत होते, मला आंधळी का म्हणत होते? बाळा तू ज्या वेळेस शेतात पडलेला होता, अरे त्यावेळेस डॉक्टर 2 लाख रुपये एका डोळ्याचे मागत होते, त्यावेळेस मी माझा डोळा तुला दिला. तुला जास्त काही म्हणत नाही, पण बाळा तू हे विश्व पाहतोय ना, तर माझ्या डोळ्याने तू विश्व पाहतोय. बाळा तू जर विसरत असेल मला विसरून जा, परंतु माझी एक गोष्ट तुला आयुष्यभर कामात पडणार आहे. बाळा तुझ्या डोळ्याने बघतो ना बाळा, तो एक डोळा माझा आहे. अहो मुलगा 15 वर्षानंतर गावाकडे आला गावाकडे आल्यानंतर परत आईने एक पत्र शेजाऱ्या मुलाकडे दिलं आणि त्या पत्रामध्ये ती आई म्हणते, बाळा, तू ज्या वेळेस गावाकडे येशील ना, मी तर आता मरलेलीच आहे, माझी आता अंत्ययात्रा होणारच आहे, पण तू कधीतरी गावात येणार आहे ना. बघा त्या आईचे अनमोल शब्द काय आहेत. तू ज्या वेळेस, अरे घर होतं ते घर मी तुझ्या शोधण्यासाठी मी ते घर विकलेलं आहे. अरे बाळा, मी आज गावाच्या पंचायतीवरती, मी आज पंचायतीवरती माझा देह सोडलेला आहे बाळा, आणि मी घर विकलेलं आहे. अहो मुलगा 10-15 वर्षानंतर मुला गावाकडे आला आणि गावाकडे आल्यानंतर शेजारी काकाला विचारतो, काका हे आमचं घर होतं, इथे 3 ताली बिल्डिंग कशी झाली? अरे तू ज्या वेळेस गेला त्यावेळेस तुझ्या आईने घर विकलं आणि तुला शोधण्यासाठी पैसे लावले. अहो सर्व लोक त्या मुलाला ओळखतही नव्हते. साहेब झालेला होता, बँकेत साहेब झालेला होता, पण त्या शेजाऱ्या मुलाने दिलेलं आईचं पत्र त्यांनी वाचलं. वाचल्यानंतर त्याच्या डोळ्याला धारा लागल्या आणि मुलगा म्हणायला लागला, अहो माझ्याकडे बिल्डिंग आहे, माझ्याकडे गाडी आहे, माझ्याकडे बायको आहे, मला 2 मुलं आहे, परंतु मला आज आई नाही. कशी होती आमुची आई, कशी होती आमुची आई, जशी दुधा वरची शाई, जशी दुधा वरची शाई, कशी होती आमुची आई, कैसे झाले माझ्या जीवा, कैसे झाले माझ्या जीवा. दादा, अहो तुम्हाला जगात सर्व काही वस्तू घेता येतील. अहो तुमचा फॅन खराब झाला तर तुम्हाला फॅन घेता येईल, तुमचा फ्रीज खराब झाला तुम्हाला फ्रीज पैसे देऊन घेता येतील, पण एकदा या जीवनातली आई निघून गेल्यावरती तुम्हाला आई आणि बाप या गोष्टी मिळू शकत नाही. रामकृष्ण.